सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. हातकणंगले तालुका तलाठी मंडळ अधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदी रुईच्या मंडल अधिकारी जानकी मिराशी, उपाध्यक्षपदी हातकणंगलेचे तलाठी गौरव कणवाडकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. इचलकरंजी उपविभागीय तलाठी संघटनेच्या हातकणंगले येथील सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा तलाठी मंडलाधिकारी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम हे होते. या बैठकीमध्ये इचलकरंजी उपविभागीय तलाठी मंडलाधिकारी संघटनेचे अध्यक्ष या पदासाठी शिरढोण मंडळ अधिकारी मच्छिंद्र कुंभार यांची एकमताने निवड करण्यात आली. तर हातकणंगले तालुका तलाठी मंडळ संघटनेच्या अध्यक्षपदी रुईच्या मंडळ अधिकारी जानकी मिराशी यांची, तर हातकणंगले गावचे तलाठी गौरव कणवाडकर, तर सचिवपदी प्रमोद पाटील यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. या निवडीवेळी कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे खजिनदार किशोर पाटील, संघटक महेश सूर्यवंशी, राजाराम जाधव व निमंत्रित सदस्य अनंत दांडेकर, सुरेश खोत, महेश साळवी, प्रशांत काळे, गणेश आवळे, सुशील कुराडे, आझाद बी मोमीन यांच्यासह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील मंडळ अधिकारी व तलाठी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांनी केलं. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.